हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जानेवारी महिना नुकताच संपलेला आहे आणि फेब्रुवारीची सुरुवात झाली, म्हणजे थंडी हळूहळू कमी होते आणि उन्हाळा हळूहळू आता सुरू झालेला आहे. तर अशा बदलत्या वातावरणामध्ये आपण फेब्रुवारीमध्ये आपल्या गार्डनमध्ये किंवा टेरेस गार्डनमध्ये आपण काय कामं केली पाहिजेत, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती समजेल. अशी छान छान फ्लॉवरिंग होते एप्रिल आणि मार्चमध्ये सुद्धा, एप्रिल मे मध्ये सुद्धा. तर आत्ताच आपण झाडावरती काम केलं पाहिजे, थोडंफार काम केलं पाहिजे, तर आपल्याला अशी कंटिन्युअस फ्लॉवरिंग मिळेल. मग ती फुलझाडं असो किंवा फळझाडं असो. तर इथे बघा हे अबोली आहे, तर अबोलीला सुद्धा छान अशी फुलं आलेली आहेत. तर हे फ्लॉवरिंग टिकवून ठेवण्यासाठी आत्ताच काम केलं पाहिजे असं मी परत परत का सांगते, तर यानंतर आता उन्हाळा सुरू होणार आणि उन्हाळा सुरू झाला की आपण जास्त खतं देऊ शकत नाही. थोडीफार थंडी आहे त्याच वेळेला आपण झाडांना खतं देणं, त्यानंतर माती मोकळी करणं, त्यानंतर कटिंग करायचं. मग कोणत्या झाडाला कटिंग करायचं, कोणत्या झाडाला कटिंग करायचं नाही, खतं कोणती दिली पाहिजेत, किती प्रमाणामध्ये दिली पाहिजेत आणि खत आता दिल्यानंतर किती वेळा ते पुन्हा रिपीट केलं पाहिजे, तर हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेणेकरून असला तरीसुद्धा ती ग्रोथ ही आणखी चांगली होईल आणि त्यानंतर आपल्याला अशीच फ्लॉवरिंग भरपूर प्रमाणामध्ये मिळेल किंवा फांद्या जास्तीत जास्त फुटून आल्या पाहिजेत. तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे झाड बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे झाडाची सफाई. बघा, ही अशी जर काय तुमच्या झाडाची पानं सुकलेली असतील, खराब झालेली असतील तर ती पानं काढून टाकली पाहिजेत आणि कुंडी एकदम स्वच्छ करायची आहे. कुंडीमध्ये जर काय पालापाचोळा पडलेला असेल, कचरा झाला असेल तर तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. सुकलेली पानं, नको असलेल्या फांद्या हे सगळं काढून टाकायचं आहे. हे असे खूप वाढलेले किंवा खराब झालेले पानं आहेत, तुम्ही असे कापून पण टाकू शकता. आणि एका कुंडीमध्ये एवढा कचरा निघाला. असं प्रत्येक कुंडी आपल्याला स्वच्छ करायची आहे. थोडी माती मोकळी करून घेऊ. बघा किती सुंदर दिसायला लागले झाड ते. अबोलीच्या झाडाला खत घालूया. जी फ्लॉवरिंगची झाडं आहेत तर त्यांना खत घालायचं आहे. हे बघा, हे फुलं येऊन गेलेलं आहे, तरी अशी फुलं येऊन गेलेली असतील तर ते कट करून टाकलं पाहिजे. माती मोकळी करून खत असं टाकलं पाहिजे.
आता इथे ऑरेंज कलरचं गुलाब आहे, पण त्याचीसुद्धा पानं बघा खराब झालेली आहेत. आणि अशी खराब झालेली पानं, सुकलेली पानं अशी काढून टाकायची आहेत आणि फांद्या अशा कट करायच्या आहेत. हे जास्वंद आहे. जास्वंदला नेहमीप्रमाणेच किती कळ्या आलेल्या आहेत आणि फुलंसुद्धा ते बघा. तर याचीसुद्धा अशी जी सुकलेली पानं आहेत तर ती काढायला पाहिजेत. कुंडी स्वच्छ करायची आहे. अशी घट्ट झालेली माती असेल तर अशी मोकळी करून घ्यायची. माती घट्ट झाली असेल तर मुळांना वाढायला जागा मिळत नाही, हवा खेळती राहत नाही आणि आपण जे काय खत देतो तर ते खत झाडांना मिळत नाही, मुळापर्यंत पोहोचतच नाही ते. म्हणून वरचीवर अशी माती मोकळी करून घेतली पाहिजे. तर जास्वंद हे फुलझाड आहे, तर त्याला हे गांडूळ खताबरोबरच पोटॅशियमसुद्धा द्यायला हवं. एक मूठ गांडूळ खत आणि थोडंसं पोटॅश आणि आपण असं मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं. खत देऊन झालं त्याला पाणी द्यायचं. अशी प्रत्येक झाडाची कुंडी स्वच्छ करायची, तरच आपल्याला अशी छान छान फ्रुटिंगसुद्धा मिळते. या फांद्या मी पावसाळ्यामध्ये लावलेल्या आहेत आणि ते छोट्या बॅगमध्ये लावलेले असल्यामुळे ते पूर्णपणे रूट बाउंड झालं असण्याची शक्यता आहे, म्हणून आता मी ते काढते. आणि बघा सगळी मुळं त्याची पूर्णपणे खाली आलेली आहेत बॅगच्या तळाशी, म्हणून आता मी ते रिपोर्ट करते दुसऱ्या कुंडीमध्ये. तर ही घेतलेली आहे मी कुंडी. कुंडी म्हणजे एक बकेट आहे ती जुनी, तर त्याच्यामध्येच आता मी ते लावणार आहे.
अर्ध्यापर्यंत असं मातीने भरून झाल्यानंतर झाडाची त्या माती साईडची काढून त्यामध्ये आता मी ते झाड मधोमध बरोबर ठेवलेलं आहे. आणि झाडाच्या बाजूची माती काढत असताना झाडांची मुळं जास्त तुटणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि हे नवीन लावत असताना मी आता त्याच्यामध्ये गांडूळ खत आणि शेणखत असं मी मिक्स करते मातीमध्ये. कोणतंही केमिकलयुक्त खत मी आत्ता घालणार नाही आहे. झाड लावून झालं की त्याला पाणी घालायचं आहे. हे आहे गुलाब. गुलाबाला प्रुनिंग करायचं आहे, म्हणजे त्याला जास्तीत जास्त फांद्या फुटून येतील. जी फुलं येऊन गेलेली आहेत तर ती फुलंसुद्धा कट करायची आणि ज्या फांद्या अगदीच बारीक आहेत तर त्यासुद्धा कट करायच्या. आणि प्रुनिंग नंतर गुलाबाला बघा किती मस्त अशा फांद्या फुटून आलेल्या आहेत. खूप छान त्याला नवीन नवीन पालवी आलेली आहे प्रत्येक फांदीला. तर आत्ताच मी तुम्हाला दोन झाडांना खत घालून दाखवलं की कुंडीमध्ये म्हणजे माती कशी मोकळी करायची आणि खत कोणतं द्यायचं. तर आता फ्लावरिंगच्या झाडाला मी तुम्हाला सांगितलं की जे तुम्ही गांडूळ खत द्या किंवा शेणखत द्या आणि त्याचबरोबर तुम्ही पोटॅशियम सुद्धा द्या, कारण काय फ्लावरिंगसाठी पोटॅशियम हे अत्यंत गरजेचं आहे किंवा उपयोगी असतं. पण पोटॅशियम हे जर केमिकल खत तुम्ही देत असाल तर ते अगदी कमी प्रमाणामध्ये द्यायचं आहे आणि हेच खत पुन्हा नंतर तुम्ही एक महिन्यानंतर तुम्ही पुन्हा रिपीट करू शकता. त्याचबरोबर आपण प्रुनिंग सुद्धा बघितलं की गुलाबाची सुकलेली पानं आपण काढली आणि त्याचबरोबर एका झाडाचं पूर्णपणे त्याला प्रुनिंग करून ते झाड आधी कसं होतं आणि नंतर कसं दिसायला लागलं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. गुलाबाचं सुद्धा प्रुनिंग करून दाखवलेलं आहे. म्हणजे प्रुनिंग करणं हे किती गरजेचं आहे. तर प्रुनिंग केल्यानंतर त्याला फांद्या खूप येतात. म्हणजे बरेच जण सांगतात की आमच्या झाडाला वाढत नाही, त्याला फांद्या येत नाहीत. तर याचं एक कारण म्हणजे काय की तुम्ही त्याला प्रुनिंग करत नाही. म्हणजे प्रुनिंग करणं आपल्या जीवावर येतं, पण ते झाडांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे किंवा खूप गरजेची गोष्ट आहे. प्रुनिंग केलं तरच झाडांची वाढ ही होते आणि चांगली होते. फुलं येऊन गेल्यानंतर ती फुलं एक दोन पानाच्या खालून अशी कट केली पाहिजेत, म्हणजे त्याला नवीन येणारा फांदा हा चांगला मोठा असा येतो किंवा फुलं सुद्धा नंतर येणारी अशी मोठी येतात आणि भरगच्च येतात, अशी काळजी घेतली पाहिजे. पण आता आणखी एक गोष्ट आपल्याला करायला पाहिजे तर ती म्हणजे काय, तर जी झाडं रूट बाउंड झालेली आहेत तर त्या झाडांचं काय करायचं, तर त्यांची कुंडी तुम्ही चेंज करायला पाहिजे. कारण जर त्यांची मुळं जर काही खाली आली असतील तर त्याच्यामध्ये त्यांना वाढ होणार नाही किंवा तुम्ही जे खत घालता ते मुळापर्यंत पोहोचणार नाही, झाडं सुकतात किंवा मरतात. मातीच्या बाहेर सगळी मुळं आल्यामुळे त्या मुळांना तापलेली कुंडीमुळे आणखी ती तापतात, त्यांना पाणी मिळत नाही आणि म्हणून ती झाडं मरतात. तर म्हणून आत्ताच आपण उन्हाळा सुरू व्हायच्या आधीच आपण जर अशी रूट बाउंड झालेली झाडं असतील तर त्यांना रिपॉट केलं पाहिजे. नवीन कुंडी कुंडी लहान असेल तर मोठ्या कुंडीमध्ये ती ट्रान्सफर करा किंवा कुंडी तेवढीच ठेवायची असेल तरी सुद्धा ते झाड पूर्णपणे काढा. जसं आता मी काढून तुम्हाला दाखवते तर तसंच तुम्ही ते तुमचंही झाड बाहेर काढा आणि आहे त्याच कुंडीमध्ये पण नवीन माती घालून त्याच्यामध्ये खत मिक्स घालून पुन्हा ते लावा आणि त्याला पाणी घाला. पण रिपॉट करत असताना त्याला कोणतंही केमिकलयुक्त खत घालायचं नाही, फक्त गांडूळ खत तुम्ही मातीमध्ये मिक्स करू शकता. तर ही आणि अशा प्रकारची जर काय तुम्ही तुमच्या गार्डनची काळजी घेतली तर तुमचंही गार्डन अगदी हिरवगार आणि मस्त फुलांनी असं रंगीबिरंगी दिसेल. पाणी घालत असताना शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्या झाडांना आणि उन्हाळ्यामध्ये झाडांच्या वरती सुद्धा असं पाणी शिंपडलं तर त्यांची पानं जरा टवटवीत आणि फ्रेश अशी दिसतात. तर ही झाली आत्ता आपले फेब्रुवारीमध्ये काय काय काळजी घ्यायची ते. नंतर आपण जस जसं पुढच्या महिन्यामध्ये येऊ तसं आणखी आपण बघूच नेक्स्ट मंथमध्ये आपण काय करायचं ते. तर आत्ता आपण इथेच थांबूया. Thank you, thank you so much.